नमस्कार, मी रोशन टटकरे. अ, मी हा व्हिडिओ बनवतो त्याच्या मागचं कारण की मी आता गेले दोन तीन महिने भिवंडीमध्ये शिफ्ट झालो. इकडे पाण्याची अडचण म्हणजे थोडं बोरिंगचं पाणी वापरलं जातं आणि ते थोडं जड प्रमाणात आहे. म्हणजे जड म्हणजे बोरिंगचं पाणी जडच असतं, त्याचं एक टी डी एस आणि त्या सगळ्या लेवल हाय आहेत. तर त्या पाण्याने तुम्ही कपडे धुवू शकत नाही. तर म्हणजे धुवू शकतो पण तेवढं साफ होत नाही. तर माझ्याकडे पण मला पण तशी अडचण येत होती, म्हणजे कपडे धुताना ते व्यवस्थित धुतले जात नव्हते, ते व्हाईट डाग दिसायचे कपड्यांवरती. तर मी फेसबुकवरती गिरीश चांदणेंचं ऑटो सिस्टम हे ऑटोफिल वॉशिंग मशीनचं त्यांचं एक प्रोजेक्ट आहे, तर ते मी पाहिलं होतं व्हॉट्सअप फेसबुकवरती. तर मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं, गिरीश चांदणे सर होते, त्यांना मी फोन केला. त्यांनी मला सांगितलं की असं असं आहे आपलं मशीन, जे की वॉशिंग मशीन आपण तुम्ही बोरवेलच्या पाण्याला वापरू शकता आणि म्हणजे मशीन चालू करू शकता. तर मी त्यांच्या खारघरच्या युनिटवर गेलो, बघून आलो, त्यांच्याशी भेट घेतली. त्यांनी मला समजावून सांगितलं की ते पाणी सॉफ्ट करतं, ते शुद्ध नाही करत, म्हणजे टी डी एस लेवल कमी नाही करत, पण ते त्याच्यामध्ये जे पाण्याचे जे चिटकण्याचे गुणधर्म आहेत आतमध्ये कॅल्शियम आणि ते मॅग्नेशियम असं काय असतं, तर ते चिटकण्याचे गुणधर्म कमी करतं. मग सतराशे रुपयाचं ते मशीन मी घेतलं आणि इथे लावलं. हे या प्रकारे असं त्याचं हे कनेक्शन आहे आणि हे मशीनचं कनेक्शन आहे, ठीक आहे. आणि तेव्हापासून मी मशीन, कारण मी दोन महिने मशीन चालू नव्हती केली इथे शिफ्ट झाल्याच्यानंतर, कारण पाणी भीती वाटत होती की त्या पाण्याने जर मशीन खराब झाली तर. पण त्यांनी मला तेवढी सांगितलं की काही टेन्शन नाही आहे, तुम्ही म्हणजे बिंदास मशीन लावू शकता, ट्राय करून बघा आणि हे आमच्याकडे आहे म्हणून मी पण लावलं आणि त्याचा रिझल्ट आता मला चांगला आहे. म्हणजे व्यवस्थित कपडे धुतले जात आहेत, ते डाग राहत नाहीत, ते पाय साबणाचे डाग राहतात ना तसे ते पांढरे डाग तर नाही राहत आणि मशीन पण व्यवस्थित वर्क करते. तर मग धन्यवाद गिरीश चांदणे सर, तुम्ही मला हे मशीन दाखवलात आणि आता माझं व्यवस्थित मशीन म्हणजे मशीन पण व्यवस्थित काम करते आणि कपडे पण व्यवस्थित धुवून निघतात. धन्यवाद.